सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. महाविकास आघाडी व महायुतीकडून राज्यात संविधानाला घेऊन आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू आहे. लोकसभेप्रमाणेच काय संविधानाचा मुद्दा या विधानसभेतही गाजणार का, असा प्रश्न सध्या चर्चेत असला तरी राज्यातील इतर प्रमुख मुद्दे प्रचाराच्या बाबतीत मागे पडणार नाहीत याची खबरदारीही घेतली जाते. या प्रमुख मुद्द्यांपैकी एक मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा आहे. manoj jarange patil यांच्या आंदोलनाने व त्यांच्या लोकसभा निवडणुकीतील भूमिकेमुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगला चर्चेत राहिला होता. याचा मोठा फटका राज्यातील संपूर्ण मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग या विभागात महायुतीला बसला. महाविकास आघाडीला जरी मराठा आरक्षण व manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा लोकसभेत फायदा झालेला असला तरी काय तसाच फायदा आता विधानसभेत मिळेल काय, याकडेही राज्यातील राजकीय नेत्यांसहित राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागलेले आहे. त्यातच आता मनोज जरांगेंनी मराठा समाजास आवाहन करताना म्हटले की ज्याला पाडायचे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचे त्याला निवडून आणा, पण आरक्षण नाकारणाऱ्यांना सोडू नका. मराठा आरक्षणाचा मुद्दा तसा गेल्या 4 दशकांपासून राज्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने देखील झाली आहेत. आरक्षण मिळावं म्हणून जवळपास 50 पेक्षा जास्त तरुणांनी आपल्या प्राणाची आहुतीही दिली आहे. हा इतका मोठा महत्त्वाचा प्रश्न असूनही त्यावर राजकीय इच्छाशक्ती मात्र दिसत नसल्याने प्रत्येक वेळी आंदोलकांना गाजर दाखवण्याचेच काम आतापर्यंत केले जात आहे. परंतु आता मनोज जरांगेंच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाने एक निर्णायक वळण घेतले की काय, अशा पद्धतीने जरांगेंच्या आंदोलनाची व्याख्या केली जाते. आजपर्यंत मराठा समाजास ओबीसीमध्ये सहभागी करून न घेता वेगळे आरक्षण दिले जात होते, परंतु ते न्यायालयाच्या पातळीवर टिकले नाही म्हणून जरांगेंनी मराठा वर्गास ओबीसीमधून आरक्षण मिळावे अशी मागणी केली. त्या मागणीला यशही आले. राज्य सरकारने तसा अध्यादेशही काढला, परंतु अजूनही ते पूर्णपणे मिळालेले नाही आणि अंमलबजावणीच्या पातळीवर तर काहीच झाले नाही. यामुळे मराठा आंदोलकांची पुन्हा एकदा फसवणूक झाली असल्याचं समोर आलं आहे. याच्या विरोधात जरांगेंनी लोकसभेत महायुतीच्या उमेदवारांना पाडायचं धोरण स्वीकारलं. ते स्वीकारत असताना त्यांनी केवळ भाजपच्याच उमेदवारांना पाडण्याचे प्रयत्न केले आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही मिळालेलं दिसतंय. गेल्या काही महिन्यात manoj jarange patil हे भाजप व त्यातही देवेंद्र फडणवीस यांना निशाणा बनवत असल्याचं दिसलं. तसं ते महायुतीतील इतर पक्ष म्हणजे शिंदे किंवा अजित पवारांना टार्गेट करताना मात्र दिसत नाहीत. एवढेच काय तर लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातून महायुतीचा केवळ मात्र एक उमेदवार निवडून आला. त्यामुळे खासदार संदीपान भुमरे यांना शिंदेंनी जरांगेंच्या सांगण्यावरूनच उभे केले होते का, असा प्रश्न त्यावेळी विचारला गेला होता. त्यामुळे मराठा जातीचं वर्चस्व असलेल्या महायुतीतील इतर दोन पक्षांबद्दल जरांगे फारसे बोलत नाहीत असं दिसतंय. त्यातून ते जातीचं राजकारण करतायत असा आरोप त्यांच्यावर होत आहे. तसंच ते महाविकास आघाडीतील शिवसेना किंवा काँग्रेसबद्दल बोलताना दिसतात, मात्र शरद पवारांच्या गटाबद्दल ते काहीच बोलत नाहीत.
याशिवाय त्यांनी आपले उमेदवार निवडणुकीच्या राजकारणात उभे करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु ऐनवेळी त्यांनी आपला निर्णय मागे घेतला आणि पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले की manoj jarange हे शरद पवारांच्या सांगण्यावरून काम करतायत व ते लोकसभेसारखेच विधानसभेतही महाविकास आघाडीला फायदा व महायुतीला नुकसान पोहोचवणार. manoj jarangeंनी आपल्या या बदललेल्या भूमिकेला गनिमी कावा असे म्हटले असले तरी ते पुन्हा एकदा टीकेचे धनी झालेत व शरद पवारांचे हस्तक म्हणून त्यांना पुन्हा एकदा हिणवण्यात आले आहे. त्यांची ही बदललेली भूमिका योग्य की अयोग्य हे तर काळच ठरवेल, परंतु यातून ते मराठा आरक्षण मिळवण्याचे काही दुसरे मार्ग शोधतायत का असा प्रश्न सध्या चर्चेत आहे. जरांगेंच्या भूमिकेवरून असा अंदाज काढता येईल की ते मराठा जातीचे वर्चस्व असलेल्या पक्षांना निवडणुकीत पाठिंबा देतील व विधानसभेत मराठ्यांचं वर्चस्व तयार करून त्यांच्या माध्यमातून ते आरक्षण मिळवून घेण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु तसे करण्यासाठी त्यांनी प्रस्थापित राजकीय पक्षांवर अवलंबून राहणे आत्मघाती ठरेल अशी भाकीतं राजकीय व सामाजिक जाणकार व्यक्त करत आहेत. त्याऐवजी त्यांनी स्वतःचेच उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणे योग्य होते असेही बोलले जाते. परंतु स्वतःचे उमेदवार निवडून आणण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या नसल्यामुळे व तशी सामाजिक समीकरणे जुळली नसल्यामुळे त्यांनी उभे केलेले स्वतःचे उमेदवार मागे घेतले व आता पाडापाडीचे काम ते करतील असे दिसत आहे. जरांगेंची निवडणूक न लढवण्याची भूमिका अनेकांना पटली असली तरी काही लोकांनी त्यावर टीका व विरोध देखील केलेला आहे. विरोध करताना त्यांचे सहकारी जे जरांगेंसोबत त्यांच्या आंदोलनात अगदी सुरुवातीपासून होते व त्यांच्याच सांगण्यावरून ज्यांनी फुलंब्री विधानसभेत उमेदवारी अर्ज देखील भरला होता ते पुढे होते. याशिवाय जरांगेंची भूमिका बदलली आहे, त्यांची दिशाभूल झाली आहे, त्यांचे लक्ष आता आरक्षण मिळवण्याचे राहिले नसून ते केवळ आंदोलनाच्या माध्यमातून लोकांची सहानुभूती मिळवत असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे आता त्यांच्या धरसोड वृत्तीमुळे लोकसभेच्या वेळी मराठा समाजाचा जसा पाठिंबा जरांगेंना मिळाला होता तसाच तो विधानसभेत मिळेल याची शक्यता धूसर झाली आहे असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करताना दिसत आहेत.